म्हणजे जवळजवळ 5 कोटी 75 लाख रुपये सभासदांच्या नफ्याचे, हक्काचे, डिव्हिडंडची ह्यांची यांनी याच्यावर डल्ला मारून उकळ पांढरं करून घेण्यासाठी वानलेसवाडीला घेतलेली जी जागा आहे, जवळजवळ करोडो रुपयाची मोठी जुनी इमारत असणार आहे. ह्या इमारतीवरती घाला घालण्याचा डोळा विद्यमान सत्ताधारी संचालक मंडळाचा आहे. एक अंकी व्याजदर, दोन अंकी डिव्हिडंड म्हणला, ते आश्वासन पाळलं नाही. या कारभारांच्या संदर्भाने हे बोंब मारतात. इमारतीवरती नावाची फक्त फरशीची पाटी लागावी या उद्देशासाठी केलेला हा अट्टाहास आहे. यांनी लय आकांड तांडव माजवण्याची काही गरज नाही. उगाच भुई साप म्हणून भुई धोपटण्याचा धंदा यांनी बंद करावा. तुमचे सगळे धंदे आम्ही आता जनरल सभा महिन्याभरावर येत्या, जिल्हाभर आम्ही रान पेटवून सोडणार आहे, यांना सळो की पळ करून सोडणार आहे. नमस्कार, मी यु.टी. जाधव, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक माजी चेअरमन. शिक्षक बँकेच्या संदर्भानं गेले 3 वर्ष झालं सध्या जे विद्यमान सत्ताधारी संचालक मंडळ आहे यांनी जो जाहीरनामा दिला होता तो जाहीरनामा उलट क्रमाने राबवण्याचा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. एक अंकी व्याजदर, दोन अंकी डिव्हिडंड, त्याचबरोबर नवीन इमारतीच्या संदर्भानं आहे, त्याचबरोबर सभासदांच्या तुटपुंजा दिला जाणारा जो डिव्हिडंड आहे आणि सभासदांची एकदम गळचेपी करणारा उद्योग यांनी 3 वर्षात केला आहे. आणि आता नुकतंच उद्या सोमवारी आपल्या सांगली जिल्हा शिक्षक बँकेची नवीन इमारत वानलेसवाडी मिरज रोडला या ठिकाणी उद्घाटन होतं आहे. तर यापूर्वी याच इमारतीतील लिफ्टचं, नवीन लिफ्टचं उद्घाटन काही संचालकांच्या हस्ते झालं. त्यानंतर त्यांच्याच एका संघटनेच्या राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांच्या शुभ हस्ते त्या नवीन इमारतीतील हॉलचं उद्घाटन झालं. आणि सत्ताधाऱ्यांना केवळ प्रसिद्धीसाठी आणि मिरवण्यासाठी उद्या आपले राज्याचे जे मंत्री आहेत आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते त्याच इमारतीचं तिसऱ्यांदा उद्घाटन होतं आहे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. म्हणजे इमारत एकच, परंतु उद्घाटन मात्र वेगवेगळी अशी तीन प्रकारे या ठिकाणी.
जी दोन वेळा झालेली जी उद्घाटन आहे, कोणी कोणी केलेली आहे?
या अगोदर लिफ्टचं उद्घाटन सध्याच्या बँकेचे विद्यमान संचालक अमोल माने असतील, श्यामगोंड पाटील सर आणि प्रशासनातले पंडित पाटील यांच्या हस्ते लिफ्टचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मोठ्या ज्या इमारतीच्या मोठ्या हॉलचं उद्घाटन शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे आणि त्यावेळेस विद्यमान चेअरमन विनायकराव शिंदे असतील, अमोल शिंदे असतील, त्याचबरोबर माजी संचालक अविनाश गुरव असतील, त्याचबरोबर उर्दी शिक्षक सेनेचे मुश्ताक पटेल, म्हणजे अशी जी सत्ताधारी मंडळी आहे यांच्या उपस्थितीत झालेला आहे आणि यांनीच प्रसिद्ध केलेला आहे. परंतु सभासदांची दिशाभूल करण्यासाठी आम्ही काहीतरी लय मोठं केलं आहे, परंतु ज्या सभासदांचा जवळजवळ 5 कोटीच्या आसपासचा जो नफा होता, म्हणजे इमारत जागे 5 गुंठे घेतलेली आहे 2 कोटी 11 लाख रुपयाला आणि इमारत बांधकाम करण्यासाठी 3 कोटी 64 लाख, म्हणजे जवळजवळ 5 कोटी 75 लाख रुपये सभासदांच्या नफ्याचे, हक्काचे, डिव्हिडंडची ह्यांची यांनी याच्यावर डल्ला मारून सभासदांची इच्छा नसताना काही मोजक्या त्यांच्या पाठीराख्यांच्या पाठिंब्यामुळं आणि विद्यमान सत्ताधारी संचालक मंडळाला आपला हात ओलं करून घेण्यासाठी यांनी इमारत आमची सांगली वखार भागामध्ये अण्णासाहेब पत्रावळे हुतात्मा मार्ग या ठिकाणी गेली 34 वर्ष झालं इमारत आहे आणि हे काय म्हणतात, जुनी इमारत पूरपट्ट्यात येत्या, तिला झालेत फक्त 34 वर्ष. मग या सत्ताधाऱ्यांना मला प्रश्न करायचा आहे, जर आताची मुख्य प्रधान कार्यालयाची इमारत जर पूरपट्ट्यात येत असेल, मग इकडं गणपती पेठ आहे, त्यानंतर इकडं दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह आहे, भावे नाट्यगृह आहे, राजवाडा चौक आहे, त्याच इकडं बुरुड गल्ली आहे, वेगवेगळी हॉटेल्स आहेत, वेगवेगळ्या शासकीय त्याचबरोबर निमशासकीय सहकारी बँकासुद्धा त्याच भागामध्ये कार्यक्षेत्रात कार्यरत असतील, तर फक्त शिक्षक बँकेलाच मग पूरक्षेत्राची बाधा कशी काय होते? आणि शिवाय म्हणे पार्किंगला जागा नाही. आताच्या सध्याची जी प्रधान कार्यालय सध्या सुरू होतं जुनं, त्याच्या पुढे जवळजवळ 100 फुटाचा रोड आहे आणि यांनी आता आपली उकळ पांढरं करून घेण्यासाठी वानलेसवाडीला घेतलेली जी जागा आहे त्याच्या फ्रंटला फक्त 30 फूट रोडची जागा आहे. मग आता मला सांगा, यांचा पार्किंगचा प्रश्न सुटणार आहे का? जागा बदलली, इमारती जी दुसरीकडे नेली आणि याच्या मागे यांचं कट कारस्थान आहे. ही मोठी इमारत प्रशस्त आम्ही उभा केली म्हणायची इकडं, आणि दुसरीकडं जवळजवळ करोडो रुपयाची मोठी जुनी इमारत असणार आहे. ह्या इमारतीवरती घाला घालण्याचा डोळा विद्यमान सत्ताधारी संचालक मंडळाचा आहे आणि हे आम्ही सामान्य सभासदांच्या समोर प्रचार प्रसाराच्या माध्यमातून नेऊ आणि त्यांचा हा डाव नक्कीच धुळीस उधळून लावू. तर आम्हाला म्हणायचं आहे, सभासद हिताच्या कारभारासाठी तुम्हाला निवडून दिले, 3 वर्षात तुम्ही काय दिवे लावले? तर 3 वर्षात सभासदांची लूट केली, डिव्हिडंड तुम्ही 2-3 टक्क्यावर देऊ शकला नाही, एक अंकी व्याजदर 2 अंकी डिव्हिडंड म्हणला, ते आश्वासन पाळलं नाही, कर्मचाऱ्यांना बक्षीस बोनस पगार बंद म्हणताय आणि दुसरीकडं कायमच्या 2-2 वेतनवाढी, म्हणजे एखादा कर्मचारी अजून 20 वर्षे 15 वर्षे सेवेत असणार आहे, तर त्या वेतनवाढीचा इफेक्ट दरवर्षीच्या नफ्यावर होऊन पर्यायानं सभासदांच्या हक्काच्या नफ्यावरती होणार आहे. आणि मग बक्षीस बोनस जुन्या कारभाऱ्यांच्या संदर्भाने हे बोंब मारतात की बक्षीस बोनस पगार तुम्ही दिले, आम्ही ते बंद केले, परंतु याच्याही पेक्षा कायमच्या तुम्ही वेतनवाढी देऊन कायमचा दरवर्षीच्या नफ्यावरती जो डल्ला मारलेला आहे याचं काय? आणि बक्षीस बोनस पगार हे काय कुठल्या संचालक मंडळाला दिला जात नसतो. मला ठामपणे यांना सांगायचं आहे, आज बँकेमध्ये जे 155 160 कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचं तुम्ही जाहीर लेखी घ्या आणि असं लेखी घ्या की पूर्वीच्या संचालक मंडळानं आमचा बक्षीस बोनस पगार घेतलाय म्हणून. जर तुमच्यात हिंमत असेल तर त्यांच्याकडून तुम्ही लेखी, जर तुमच्यात धमक असेल, हिंमत असेल तर त्यांच्याकडून लिहू घेऊ शकता. विनाकारण लातनं ते म्हणतात ना जुन्या म्हणीप्रमाणे लातनं आबाळाला काय तर ठिगळं पाडणं, असा यांचा प्रकार चालू आहे. आणि बाकीच्या संचालकांनी काही कुठला कारभार कळून देत नाहीत. चेअरमन आणि एक दोन संचालक झाले, उच्च अधिकार समिती नेमली का तर जुन्या अनुभवी लोकांचे मार्गदर्शन घ्यायचं आणि बँक चालवायची. आता उद्याच्या कार्यक्रमात त्या कार्यक्रम पत्रिकेवर उच्च अधिकार समिती तिथे कुठं दिसत नाही. पार्लमेंटरी बोर्ड म्हणतात नावाला, इकडं कुठलं म्हणजे कोणाच्या कोणाला पायपच नाही. फक्त एका संघटनेचा आणि या विद्यमान चेअरमनचा नवीन इमारतीवरती नावाची फक्त फरशीची पाटी लागावी या उद्देशासाठी केलेला हा अट्टाहास आहे, बालहट्ट आहे. जो सभासदांच्या मानगुटीवरती जवळजवळ यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 कोटी 75 लाख रुपये, ज्याच्यामध्ये 9 ते 10% डिव्हिडंड सभासदांचा लुटला आहे. म्हणजेच प्रत्येक सभासदाचा जर 1 लाख शेअर्स असेल प्रत्येक सभासदाचा, तर प्रत्येक सभासदाकडून जवळजवळ 10,000 रुपये वर्गणी काढल्यागत यांनी ही इमारत उभा केलेली आहे. यांनी लय आकांड तांडव माजवण्याची काही गरज नाही. हे सभासदांच्या हक्काच्या नफ्याच्या पैशातनं डिव्हिडंड काटून ही इमारत उभी केल्या आणि बक्षीस बोनस म्हणून जुन्या सत्ताधाऱ्यांच्या नावानं हे बोंब मारतात. तर मला यांचं खुलं आव्हान आहे, तर तुमच्याच हातात बँकेत, आज बँक तुमच्या ताब्यात आहे, कर्मचारी तुमच्या हातात आहेत, मग हिंमत असेल तर त्या कर्मचाऱ्यांनी सांगावं, यांना लेखी द्यावं, आमचा बक्षीस आणि बोनस पगार जुन्या संचालक मंडळाने घेतला आहे. उगाच भुई साप म्हणून भुई धोपटण्याचा धंदा यांनी बंद करावा. तुमचे सगळे धंदे आम्ही आता जनरल सभा महिन्याभरावर येत्या, जिल्हाभर आम्ही रान पेटवून सोडणार आहे, यांना सळो की पळ करून सोडणार आहे. फक्त या सत्ताधाऱ्यांना 4 शिक्षकांच्या पुढं दिमाखात आणि अभिमानानं जाता येणार नाही, अशा पद्धतीचा यांचा कारभार आहे आणि आम्ही तो उघडा पाडणार आहे.